सर्वत्र सुखशांती नांदावी, नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे, रोगराईची साथ गावात येऊ नये यासाठी कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी समस्त ग्रामवासियांच्या वतीने त्र्यंबकेश्वरांची ग्रामदेवता श्री महादेवीला बेगलडी भरताचा बळी अर्पण करण्यात आला. गेले तीनशे वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. यानिमित्त पुरोहित संघाच्या वतीने श्री गंगा गोदावरी मंदिरात विश्व कल्याणार्थ चंडी याग करण्यात आला. वेद मंत्रांच्या जयघोषात बलीची यथासांग पूजा करण्यात आली. या पूजेचा मान परंपरेने पेंडोळे, देशमुख, मुळे, महाजन आणि खांडेकर या घराण्याकडे आहे. पूजेचे पौरोहित्य ग्रामपुरोहित वेदमूर्ती सौरभ दीक्षित यांनी केले. बलीची पूजा सुरू झाल्यावर भातामध्ये रवलेला टेंबा प्रज्वलित करण्यात आला. सजवलेले बैल बैलगाडीला पूजण्यात आले. बळीची मिरवणूक कुशावर्त तीर्थापासून निघाली. श्री श्री महादेवी मंदिरासमोर मिरवणूक नेण्यात आली. तेथे महादेवीला पंचामृत अभिषेक पूजा करून हा बली देवीला अर्पण करण्यात आला. तर मशाल देवी मंदिराबाहेर ठेवण्यात आली. यावेळी हजारो नागरिकांनी परंपरेनुसार देवीला नारळ फोडून प्रसाद व मशालीचा अंगारा घरी नेला. परंपरेनुसार प्रदीप तथा दादू गाजरे यांची बैलगाडी तर तर सुधीर शिकरे यांची बैलजोडी होती. यावेळी पुरोहित संघ, श्री महादेवी संस्थान विश्वस्त मंडळ, श्री महादेवीचे पुजारी गाजरे बंधू, राम गंगापुत्र, राजेंद्र गंगापुत्र, विकी गंगापुत्र, गंगापुत्र ट्रस्ट मंडळी, सचिन शिकरे, भूषण भोई यांचे मोलाचे सहकार्य लाभले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.